शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. खूप शेतकरी व्हिडिओ पाहतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केले की आपल्याला रोजची रोज ठळक बातम्या याच चॅनलवरती पाहायला मिळतील. eKYC नसेल तर मिळणार नाही रेशन. सप्टेंबर महिन्यापर्यंत मिळाली मुदतवाढ. रेशन कार्डला तातडीने करा आधार लिंक. आचारसंहितामुळे अडकलेले पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात. पावसाचा खंड, सततचा पाऊस आणि अतिवृष्टीमुळे शेती पिकाचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले होते. त्याकरिता राज्य सरकारने निधी देखील मंजूर केला होता. मात्र आचारसंहितामुळे पीक विमा अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाले नव्हते. मात्र आता शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा अनुदान जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. 1 रुपयात पीक विमा, 15 जुलैपर्यंत करा अर्ज. सर्व शेतकऱ्यांना मिळाली पीक संरक्षणाची संधी. कांदा 800 ते 3400 रुपये. राज्यातील विविध बाजार समित्यांमध्ये मंगळवारी कांद्याला किमान 800 ते कमाल 3400 रुपये प्रति क्विंटलला दर मिळाला. गतवर्षीच्या तुलनेत उडीद, मूग, तुरीच्या क्षेत्रात वाढ. समाधानकारक पावसामुळे लोहाऱ्यात 50% पेरण्या पूर्ण. पीएम किसानच्या लाभापासून वंचित शेतकऱ्यांची नांदुरा तहसीलवर धडक. पेरण्या केवळ 12%च राज्यातील स्थिती. येत्या आठवड्यात पाऊस वाढणार, हवामान विभागाचा अंदाज. 20 वर्षात धानाच्या हमीभावात केवळ 1633 रुपयाची वाढ. खर्च वाढला हजारात, हमीभाव वाढला रुपयात. शेतकरी म्हणतात, शेती करायची तरी कशी?